नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर. त्यानंतर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो पुणे पिंपरी, त्याचबरोबर विंचूर मार्केट यार्डामध्ये कांद्याला काय भाव भेटतो आहे सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉनमध्ये घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 16 सप्टेंबर 2024 सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 100 नगांची आवक आहे. तर उन्हाळ्यासाठी 100 नग कांदा आवक अंदाजे 1500 क्विंटलची दाखल झाली आहे. तर उन्हाळा कांदा कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 4860, सरासरी 4700 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत आज या ठिकाणी एकंदरीत आवकेत घट आणि भावात सुधारणा एकंदरीत आपण म्हणू शकतो भावात सुधारणा झालेली आहे. कांद्याच्या भावात आणि आवकेत कुठेतरी एकंदरीत सुधारणा एकंदरीत आपल्याला बघायला भेटत आहे. परंतु या ठिकाणी कांद्याच्या भावात आज या ठिकाणी सुधारणा आपण बघतच आहात. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यानंतर पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांद्यासाठी आज भाव कमीत कमी 3000, जास्तीत जास्त 4900 म्हणजे जवळपास 5000 रुपयापर्यंत आणि सरासरी 3950 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर मार्केट यार्डामध्ये 4500 ते 5000 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर आशिया खंडातील अग्रेसर असणारा कांदा मार्केट लासलगाव, लासलगाव विंचूर या मार्केटमध्ये या ठिकाणी भावात सुधारणा एकंदरीत झालेलीच आहे. भावात या ठिकाणी चांगले दर सध्या कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना या ठिकाणी एकंदरीतच या ठिकाणी बघायला भेटत आहे. ही होती आजची कांदा भावासंदर्भातील महत्त्वाची अपडेट. आवकेत घट आणि भावात वाढ झाली. आता शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक नाही, व्यापाऱ्यांच्याच कांद्याला चांगल्या प्रकारचा भाव भेटतोय खरं तर. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत तेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.